नमस्कार, मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पोटभरीचा हलका फुलका आणि जबरदस्त असा चवीला असणारा, जो तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, दुपारच्या जेवणावर खाऊ शकतात किंवा पाहुणे येणार आहेत म्हणून देखील बनवू शकतात असा पदार्थ, तो म्हणजे Khaman idli, जो अगदी साधा सोपा आहे. तर चला मग बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी घेतलं एक कप पाणी. त्या पाण्यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून साखर, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, एक टीस्पून सायट्रिक ॲसिड ज्याला निंबू फूल असे देखील म्हणतात. त्यानंतर एक टीस्पून होईल एवढं आलं हे किसून घालायचं आहे. दोन टेबलस्पून तेल आणि आता हे सगळं साखर आणि निंबू फूल वगैरे विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी दोन कप चण्याचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे. चण्याचं पीठ हे मी घरी डाळ आणून दळून घेतलेलं आहे, विकतचं चण्याचं पीठ नाही आहे, घरगुती चण्याचं पीठ आहे, ते चाळून घेतलं आणि त्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. हे पीठ आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं हलवायचं आहे. हलवत असताना हे बॅटर आपल्याला इडलीच्या बॅटरप्रमाणे बनवायचं आहे, तशी कन्सिस्टन्सी हवे आहे. त्याकरता मी इथे आणखीन अर्धा कप पाणी घातलं. त्यानंतर वरती चिमूटभर हळद घालायची आहे. टोटल मी इथे दीड कप पाणी वापरलं आहे. सुरुवातीला रिकाम्या भांड्यात एक कप आणि आता या पिठामध्ये अर्धा कप. आणि ते पुन्हा एक दहा मिनटं आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण देऊन हे असंच दहा मिनटं बाजूला ठेवूया. त्यानंतर आपल्याला स्टीम घ्यायचे ज्या भांड्यात, ते भांडं मी इथे पाणी टाकून गरम करत ठेवलं आहे. मोदक म्हणा किंवा ढोकळा, इडल्या आहे असे ज्या पदार्थ आपण बनवतो ते स्टीमर जर आधीच छानपैकी गरम झालेलं असेल तर आपला पदार्थ छानपैकी हलका होतो आणि छानपैकी फुलतो देखील. आता दहा मिनिटानंतर या आपल्या बॅटरमध्ये घालायचं आहे एक टीस्पून बेकिंग सोडा आणि तेवढंच एक टीस्पून पाणी. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला एक चार ते पाच मिनटं छानपैकी हलवून घ्यायचं आहे. हे बॅटर हलवत असताना तुमच्या लक्षात येईल ते आता छानपैकी फुललेलं आहे. एकीकडे मी इडल्यांच्या साच्याला तेल लावून घेतलं होतं. आता यामध्ये आपण हे आपलं बॅटर घालायचं आहे.
आता हे साचे आपण ठेवूया आपल्या इडली पात्रामध्ये. अशा प्रकारे साच्यांमध्ये इडलीचं पीठ घालून हे ते साचे पात्रात ठेवल्यानंतर साधारण पंधरा मिनटं मोठ्या आचेवर आपल्याला या इडल्या वाफून घ्यायच्या आहेत. वाफून झाल्यावरती गॅस बंद करा आणि पुन्हा दहा मिनटं हे असंच भांड्यात राहू दे. आता आपण फोडणीचं पाणी तयार करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक ते दीड टेबलस्पून तेल गरम करायचं आहे. तेलामध्ये मोहरी छानपैकी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. चार हिरव्या मिरच्या अशा स्लिट कडून उभ्या चिरून त्या ह्यात घालायच्या आहेत आणि एक कप पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार अगदी थोडंसं म्हणजे मीठ घालायचं आहे, थोडी साखर घालायची. इथे साखर तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि पाणी छानपैकी उकळून घ्यायचं आहे. आता आपण इडल्यांकडे जाऊया. आपल्या इडल्या बघा कशा मस्त टम्म फुगल्या आहेत आणि निघतात देखील अगदी सहज, तुटत वगैरे नाही, चिटकत नाही त्याला. हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त जाळी आली आहे इडल्यांना आपल्या. आता आपण या इडल्या काढून घेऊया. आता इडल्या देण्याआधी साधारण पंधरा मिनिट आधी आपण जे फोडणीचं पाणी बनवलं होतं ते पाणी थोडंसं कोमट करायचं आणि त्या इडल्यांवरती चमचा चमचा असं घालायचं आहे, जेणेकरून ते आणखीन हलक्या फुलक्या होतील, कोरडा घास बसणार नाही या पाण्यामुळे. त्यानंतर खोबरं, कोथिंबीर असं छानपैकी सजवून तुम्ही आपल्या इडल्या या सर्व करू शकता. ही khaman idli अशी नुसतीसुद्धा खायला खूप छान लागते, पण त्यासोबत तुमच्याकडे जर आंबट गोड तिखट अशी चटणी असेल, चिंचेची चटणी जी असते, चिंच खजुराची ती चटणी, किंवा इडल्या नॉर्मल इडली डोशाबरोबर करतो तशी चटणी असेल तरी चालेल, किंवा इडल्या आणि नुसता चहासुद्धा मस्त असा बेत होतो. तर कशी वाटली तुम्हाला आज हलकी फुलकी जाळीदार अशा मस्त khaman idliची रेसिपी? मी एक व्हिडिओ बघितला होता आणि मी तो व्हिडिओ बघून ह्या इडल्या ट्राय केल्या आणि ज्या सक्सेसफुल झाल्या, अतिशय मस्त झाल्या. तर तुम्ही देखील आज हा व्हिडिओ बघून नक्की इडल्या बनवून बघा आणि कशा झाल्या khaman idल्या कशा झाल्या त्या नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.